लाडकी बहीण योजनेवरून कोर्टानं राज्य सरकारला झापलं. योजनांसाठी सरकारकडे पैसे आहेत, शेतकऱ्यांसाठी नाहीत का? कोर्टाचा सवाल. महाराष्ट्रात पुन्हा ठाकरे टू सरकार येणार, खासदार संजय राऊत यांचा दावा. प्रत्येकाला वाटतं आपला नेता मुख्यमंत्री व्हावा, स्वप्न बघायला काय जातं, सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. शिंदेंच्या शिवसेनेच्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात विभागवार अंतिम बैठकांना सुरुवात, तर एकशे सत्याहत्तर जागांवर महायुती अनुकूल परिस्थितीत शिंदेंच्या शिवसेनेचा अंतर्गत सर्वे. राजधानी दिल्लीत आर एस एस आणि भाजपमध्ये मोठी बैठक. भाजपचा पुढचा राष्ट्रीय अध्यक्ष महिला किंवा ओबीसी होण्याची शक्यता. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या निवासस्थानी पाच तास खलबत. मराठा आरक्षणावर आज हायकोर्टात महत्त्वाची सुनावणी. राज्य सरकारनं दिलेल्या दहा टक्के आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिका ऐकल्या जाणार. मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र पिंजून काढल्यानंतर जरांगेंची आज Nashik मध्ये रॅली. आमदार बच्चू कडूंना मुख्यमंत्री शिंदेंचा फोन, तात्काळ फोन करून मुंबईत बोलावलं. कडू महायुतीची साथ सोडणार असल्याच्या चर्चांवर या भेटीला महत्त्व.